Kolhapur आतील शिवाजी विद्यापीठाकडून तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करत विद्यार्थ्यांना थेट मोबाईलवर पदवी प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्याचा आता ठरवण्यात आलंय. त्यामुळे विद्यापीठ प्रशासनाचा वेळ, कष्ट आणि खर्चाची देखील बचत होणार आहे. अद्ययावत तंत्रज्ञानाच्या माध्यमातून पदवी मिळवण्याची प्रक्रिया सोपी बनवली आहे. इतकंच नाही तर यावर्षीपासून देण्यात येणाऱ्या प्रमाणपत्रावर मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषा असणार आहेत. यंदाच्या दीक्षांत समारंभापासून पदवीच्या प्रमाणपत्रावर QR code, ABC ID, Aadhaar card number याचा देखील समावेश केलेला आहे.
मागील 2 ते 3 वर्षापासून विद्यापीठाच्या परीक्षा व दीक्षांत हा कसा ऑनलाईन पद्धतीने होईल यावर आम्ही भर देऊन विद्यापीठाचं असणारं संगणक केंद्र आणि परीक्षा विभाग याच्या विद्यमानाने आम्ही विद्यार्थी त्यांना आवश्यक असणारे जे ॲप्स आहेत ते विविध ॲप्स आपण डेव्हलप केले. आता शिवाजी विद्यापीठाचा 61वा दीक्षांत समारंभ हा शुक्रवार दिनांक 17 जानेवारी रोजी विद्यापीठ प्रांगणामध्ये तो संपन्न होतोय. या दीक्षाचं वैशिष्ट्य जर समजा सांगायचं झालं तर साधारणतः आपल्याला 51,000 प्लस असे पदवीधारकांचे अर्ज प्राप्त झाले. ते सर्व अर्ज आपण ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले आहेत. त्यामुळं विद्यार्थ्यांना ही विद्यापीठामध्ये येऊन रांगेत येऊन त्याला म्हणजे थांबणं हा काही भाग झालेला नाही आहे.